कोंडगाव मध्ये रेस्क्यू टीम दाखल. दीक्षा साहिल.
हा तुझ्या काय सांगितलं, तुझं नाव काय ठेवायचं?
शिल्पा.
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 शिल्पा आहे, शिल्पा, शिल्पा ये शिल्पा.
घे पप्पी घे.
माया गाव.
अक्षरशः अक्षरशः खुलखुला झाला. शीतल.
शीतल, शीतल.
शिल्पा, ही शिल्पा आणि ही शीतल.
ही शिल्पा पण खलास, नाव झालं त्यांचं आता, शिल्पा नाही शीतल. आता झोंबीचा सीझन चालू झालाय. काय तुमचा आता तुमचा काय प्लॅन असेल की ह्याला लवकर मैदानात उतरू शकता काय तुम्ही? नमस्कार भावानो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्र.
आज आम्ही आज सकाळी रेवतळीच्या झोंबे होत्या, त्या झोंब्या वगैरे बघितल्यात आता सकाळच्या. आणि आता आम्ही घरी आलो, नाश्ता वगैरे केला आणि आमचा प्लॅन ठरला की आता तासगावला आलो ना आता, तर प्लॅन ठरला आमचा कोंडगावला जायचा. कोंडगावला शेरा सियाप कारविनकर ना, सियाप कारविनकरचा रेडा बघाय. आता आम्ही निघतोय, बघू शकता माझ्यासोबत आहेत साहिल बली आणि दीक्षा घाट आहेत, तो घरी गेला आहे, येतोय लगेच. आणि आपण आता निघतोय थोड्याच मिनिटात, बघू आपण बघाय भेटला तर.
दीक्षी घाटे आले.
त्याला फोन केला एक सियाबला, आम्ही तो का दीक्षा घाटे आलेला आहे अशा प्रकारे. आणि आता निघतोय लगेच, बघत राहा व्हिडिओ, दाखवतो पुढची काय. भेटू लवकरच आपण पुढं डायरेक्ट शेरा. कोंडगावमध्ये रेस्क्यू टीम दाखल. दीक्षा घाटे साहिल. ये चल चल,
मारायची मारायची.
ये चल चल, नको
दगड टाकतो ते.
ये नको बिट्टू, थांब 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 थांब, मला जाऊ दे बाई. थांब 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 थांब, अरे थांब.
टाकू काय दगड?
हा रेस्क्यू टीम आता टाका, काहीतरी करा तिला. आता मी बरोबर अँगल आहे पाठी.
टाकू काय? आता झाला आमचा कमबॅक, तुमचा बाजार अटपा. ए साहेब टाकतो.
आता काय मस्ती आले बघू शकता तिकडं,
टाकू काय एका दगडीत मरेल.
बघू शकता. आता ह्या सापाला मारू शकतात काय साहिल बली, बघू आता काय करतायत.
काय करतोय?
त्या सापाला जाऊन द्यायचं तर हल्ला काय यांची फाटते, तो हलतंय आता परत हलायला.
अरे दे एक पटक्यात चाल टाकतो मारून.
अरे तो बघ हे झालाय, जड झाला.
या टाकू काय?
पुढचा आहे, पुढचा फुगतोय बघ कसा तो.
टाकू काय?
नको जाऊन दे, सोड चुकिया तो जाईल, सोड.
पुढचा आहे पुढचा.
मारायचा प्लॅन होता पण साहिल बली आहे.
फाटत पण इतकी आहे, जाम फाटत आहे. आणि ह्यांचं मत होतं मारण्याचं त्याचं.
तो बाई गाय.
दगड उचललेली तो बघ याला तिथं.
कुठं आहे?
आता आम्ही आलो शहराच्या वाड्यात. आता आम्ही कोंडगावला आलोय. ते भरपूर लांब आहे, जाम लांब आम्ही आलोय. पहिला पंधेरी बिंदेरी जाम रोड आम्हाला भेटतच नव्हता. जाम उशीर आलो आम्ही, नुसती पलवत दांडकत आलो गाडी. बघू शकता शहराच्या वाड्यात आलो. हा शहराचा मालक, नाव काय तुझं?
अब्रार.
अबरार. इसका भाई नाम क्या तेरा?
अहमद.
अहमद. अहमद. और अभी शेरा दिखाता हूँ तुमको. अभी शेरा दिखाऊंगे. हे बघा, हा म्हशींच्या वाड्यात बांधलाय, म्हशी वगैरे आहेत इथं. हे दाख, हे बघ मारते, हे मारते पाहिलंच मी. हो, हो, हो.
नको कोंडगाव
आणि हा बघू शकता शेरा. हो, हा बघा शेरा. सोडायची काय त्याला?
थांब थांब.
सोडायची.
डेली आत्ताच झोपले.
हा.
तुम्ही आयला तुमचं त्याने बोलला ना तुमच्या की 4च्या बाद या.
शेरा.
आणि सांची झोंबी लावायची ना.
असं नको.
म्हणून आम्ही आलो इकडं. एवढा मारत माराय दोघं पण येत आहेत. हे शिंगच जाम मोठे आहेत ते केला कसं वाटतंय बघ. बघू शकता पाटून फुटून. सोडायची बोलतेस?
सोडले नाही मी काही दिवस अंडायला लागले सोडल्या पण आहे ना. आणि आतापर्यंत रेडा कधी निघत नाही 3-4 गेला वाला.
आता आम्ही शहराच्या मालकाला बोलवतोय, सियाबच्या बाप्पांना बोलवतोय आम्ही.
आता तुला सांगतोय वरती
थोड्याच मिनिटात पोरगा गेलाय बोलवायला त्यांना. काय साहिल बोली, किती लांब आहे? इथे इथं कॅमेरा सीन बिट्टू.
खूप लांब आहे हा गाव.
अक्षरशः अक्षरशः कुलकुला झाला आमचा.
अक्षरशः कुलकुल झाला, जाम लांब आलोय आम्ही. आणि आम्हाला आता लवकर नाही गेलो ना, संध्याकाळी धुमी आहे आमची रेड्याची लालाची. तर अख्खा गावची वेळ घालेल आम्हाला, अख्खा गाव. काय बिट्टू?
महिना महिना पण येत नाही, 15-15 दिवस येत नाही.
हो,
तर आमची संध्याकाळची धुमी आहे, अख्खा गाव नाही तर आम्हाला शिवाय घालेल.
गावात नाही निघत.
आम्ही लवकर जाणार आहोत आता. आता किती वाजलेत?
आता लवकरच निघतोय आपला. 2:30 वाजले असतील.
आता आम्ही लगेच निघतोय. त्याचे पप्पा येत आहेत, बघतोय काय करतायत. सोड.
2:30 वाजले, इथं नेटवर्क पण नाही.
2:30 वाजलेत. बघू पप्पा आले तर ते सोडले तर सोडू, नाही तर दाखवतो फक्त वाढतच तुम्हाला.
किती वाजले संध्याकाळी?
काय आता काय वाड्यात बघायला भेटलंयच तुम्हाला, डबल बघा.
म्हैस समजत ना किती दूध देतोय.
इकडे बघ शेरा
हा. चलिए शेरा, चलिए ये इकडे चलिए.
येतोय. बघ बघतोय बघ असं.
हात नाही लावून देत आहे बघा,
अरे
हातच नाही लावून देत आहे.
आता कसा ना हात लावून दे बघू. तो बघ जातच रे शेवटी रेड्याची जातच.
आणि हा शेरा आणि ही शेरी, शेरी दाखव.
हे शेरे मारे ते फुल.
शेरी
ए काय हो कसा मार येते बघ, कसा गार झाला. हातच लागतो ना मला तसा.
सीएफ पाहिजे होता रे, सीएफ ब्लॉग मध्ये भेटला असता आपलं.
शेरा शेरा
या बाईला काय या मग परत
नाही हे परत गाव कुठं आहे?
परत परत बिट्टू येण्याचा मार्ग आहे का इकडं?
हो, हा ड्रायव्हर आमचा याडासारखी गाडी चालवतो, कुठं टाकल विकल आम्हाला.
आणि सियाबचा भाव बोलतोय त्याचा, सियाब आल्यावर परत या. पण तुम्हाला काय वाटतंय परत यावं इकडे? न्यायला पाहिजे, पण तो गाव जाम आत आहे ना तो. आम्हाला भीती वाटते एवढा आत यायला.
हेलिकॉप्टर.
हॅलो.
स्नेहल दीदीला फोन करायला लागेल.
हे ऐक, हो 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 हो, आता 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 दिवाण झाला.
ए
आपण नाही, आपण येणार नाही.
नाही, दोन्ही पाहिजे.
नाही रे,
आणि हे बघू शकता त्यांच्या वाड्यातले. हे ह्याचं नाव काय?
शेरी.
ना बी काही नाही त्यांचं.
नाव बी काय नाही.
शेरी.
शेरी नाही, शेरीची पोरगी कोण?
शेरी, शेरीची पोरगी.
पण नाव नाव तिचं नाव आठ
नाव आठवू दे. शीतल.
आता झाड आहे, झाड आहे.
आणि हिचं काय, हिचं काय? अरे हा हा घाडा आहे, हा गब्बर आहे, गब्बर. अरे तर आज सारखी डोले आहेत.
गब्बर आहे
त्याला गब्बरचा पियाना बनाय.
हो.
नाही, गब्बरचा नाही आहे.
तो बघ, ताण ताण पण नाही
साहिल, ह्याचं नाव काय?
गब्बर.
त्याच्यावर.
गब्बर नाही, गब्बर झालाय नाव.
ए अरे ही शीतल पण चुकते आता.
दीक्षा घाटे बोलते. दीक्षा घाटे नाव सांग. दीक्षा घाटे ह्याचं नाव सांग मग.
तुझं नाव काय?
आठवू दे, आठवू दे, थांबा.
आठवू द्या नाव, आठवू द्या. काय आहे सांगितलं, तुझं नाव काय ठेवायचं?
शिल्पा.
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 शिल्पा आहे, शिल्पा, शिल्पा ये शिल्पा.
घे पप्पी घे.
आले काय डॅडी, आले काय?
येते ना.
बघू शकता मालक आले आहेत शहराचे. आता आम्ही त्याला लोलना लावतोय आणि सोडतोय. काय दीक्षा घाटे? थोड्याच मिनिटात तुम्हाला सोडून दाखवतो वाड्याच्या बाहेर. क्या बाहेर छोडेंगे ना? हा बोल, हा हा सोड, हा
तो बघ कसं
हा.
हा चला सोडले. लोलला बांधला. हा बघू शकता केवढा लोलला आहे त्याचा. हे मालक. नाव काय, नाव काय काका तुमचं?
कोणता? फैयाज कारविलकर.
फैयाज कारविनकर.
हे शिल्पा पप्पी घेते.
हे मालक. शिल्पा पप्पी घेते आता.
शीतल नाही, शीतल पप्पी घेते.
शीतल, ती शिल्पा.
चावली वाटत.
लोलना मिळला. बघू शकता आता घसरलेला आहे तो चांगल्या प्रकारे. तिथं बसून आरामात करा. अरे कुठं चाललंयस? आम्ही तसं, आम्ही तसं. हो हो हो. त्याला माहिती पण कुठे कुठे घसरायला आहे तिथे. सोडून. हा हा, इथनं बघ कसली येते भारी. इथनं दिसते बघ, इथनं इकडने इथनं भारी. ह्याला कुलकुले गेला ह्याचा.
उचल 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 का
उचल, घे घे धर.
शरा धर.
तिथं पण
चल, चल. मला ऍक्टिव्हपणा दाखवायला घसरतोय बघू शकता आता.
तिथं धाव
अहो, कसला गेलाय चल. म्हशी वरडतायत ना.
तुम्ही पाहू शकता म्हशी वरडताय.
बघू शकता त्याला फिरायला जागा किती आहे. ही सगळी त्याची जागा आहे. इकडं वाडा त्याचा आणि हा जागा सगळा फिराय त्याला, म्हणून त्याची मजा इथं. नमस्कार भावानो, आता आम्ही शहराच्या मालकाला भेटलोय, फैयाज कारविणकर भाई यांना भेटलोय आम्ही आता. आणि त्यांच्या आता बघू काय बोलतायत ते. काय तुमचं म्हणणं आहे आपल्या शहराबद्दल? कधी घेतला हा रेडा तुम्ही शेरा? किती वर्ष झाले असतील?
शहराला 6 वर्ष झाली. हा 6वा वर्ष चालू आहे त्याचा.
सहावा वर्ष चालू आहे. बघू
आपल्या घरातलाच आहे, म्हशीचाच झालेला रेडा आहे तो.
शकता. घरातला आहे काय?
घरातला.
घरातला अशा प्रकारे हा रेडा आहे. आणि तो तुम्हाला आतापर्यंत मारा वगैरे येतो काय? बघू शकता भरपूर गरम दिसतो तो आम्हाला वाड्यात वगैरे.
नाही, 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 नाही नाही नाही, मारा बिरायला काय नाही, कुठं पण मी त्याला कुठं पण धरू शकताय.
पण घरातल्या कुणालाच नाही का मारा?
आता मैदानातला पण धरील. नाही नाही, मारायचा विषय नाही रेड्याचा.
फक्त बाहेरच्या लोकांना कधी कधी मारायला येतो तो.
नाही, तरी पण तेवढा नाहीच.
आता वाड्यात बघितला असेल तुम्ही कसा गरम झालेला. आम्हाला वाटलं बाहेर मालकाला वगैरे पण शिंग दाखवत असेल, पण त्यांना काय माराय बिराय येत नाही. आणि तुम्ही कसा त्याचा प्लॅन कसा त्यांचा रोजचा हे करता खाणं वगैरे त्याचं?
खाणं वगैरे त्याला दिवसातलं 2 टाइम आंबवण टाकता, चार टाकता, पेंडा खायचं त्याचं काय हो, एकदम खायचा एकदम फर्स्ट क्लास.
वांदे
आणि त्याला पावसाळी सोडून देतात चरायला.
बांधत नाही का?
नाही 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 नाही,
पावसाळी बांधत नाही. हा बघू शकता हा सगळा ग्राउंड आहे.
बांधाय बिंधायला काय नाही, तिकडंच असतं.
हा. दाखव. हा, तो बघ इकडे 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 माझ्याकडे. हा इकडे सगळा ग्राउंड आहे. तिथं पूर्ण पावसाळी आता सगळे शेत, तिथं लोलाय वगैरे त्याला मस्त भेटतं. पावसाळ्यात सोडूनच असतो तो.
हा, पावसाळ्यात फ्री असतं.
मग काय टेन्शन नाही, फ्रीच असतो.
हा, ऑक्टोबरला त्याला बांधता मग.
हो काय? आणि तुमचं आता आता झोंबीचा सीझन चालू झालाय. काय तुमचा आता तुमचा काय प्लॅन असेल की ह्याला लवकर मैदानात उतरू शकता काय तुम्ही?
आता उतरणार आहो लवकरच मैदानातला.
लवकरच मैदानात उतरायचं आहे त्याला. पण आपल्याला आम्हाला सांगतील तुम्हाला लवकरच त्याची अपडेट देईन मी आपल्या चॅनलद्वारे. तो बघत राहा आणि लवकरच तो मैदानात येईल काय?
लवकर येईल मैदानात.
लवकरच येणार.
लवकर येईल.
आम्ही मैदान झाल्यानंतर पण त्यांना भेट देऊ इकडं. त्यांचा मुलगा सियाम आमचा चांगला मित्र आहे, त्याला तो आल्यावर पण आम्ही भेट देऊ चांगली. आता नेतो वाड्यात. आणि इतकी मुलाखत आपण ह्याच्यानंतर अजून घेऊ. मैदान झाल्याच्या नंतर अजून आपण प्रश्न वगैरे विचारू. नंतर परत भेटायला येऊ आपण टाईम काढून. आता यासाठी बस एवढंच. आता आम्ही आणली शहराला इथून खालून त्याला घसरून वगैरे आणले, जरासा फिरवले आम्ही आलो तसा. जरासे व्हिडिओ वगैरे काढले, फोटो वगैरे काढले पोरांनी. काय दीक्षाकडे फोटो काढलेस ना?
काढले जाम फोटो.
इकडं फोटो गॉगल वगैरे लावून फोटो काढलेत.
गॉगल बिगल लावून एकदम.
त्यांच्या मालकाशी पण आम्ही जराशी थोडेफार प्रश्न विचारले, त्यांच्याशी बात केली आम्ही जराशी. आणि त्याला बांधतोय त्याचा भाव मोठा, त्याचा मालक परत बांधतोय. नाव काय तुझं रे? अब्रार. अब्रार, अब्रार कालविनकर. तो बांधतोय त्याला शहराला. आम्ही आलो टायमात टाईम काढून त्यांनी पण आम्हाला दिली सोडायला वगैरे, त्याचे व्हिडिओ काढायला दिली ना आम्हाला चांगल्या पद्धतीने. त्याबद्दल आभारी आहे आम्ही त्यांचे. लवकरच भेटू. त्याच्या मैदान झालं आता बोलतात लवकरच त्याला खेळवणार आहेत मैदानात. त्या मैदान झाल्याच्या नंतर आम्ही परत येऊ त्याची व्हिडिओ काढाय.
त्यानंतर दाखवतो तुम्हाला. आतासाठी भेटू लवकर.
शीतलला दाखव.
शीतल, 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 शीतल.
शीतल.
शिल्पा पण दाखव बारकी.
शिल्पा, ही शिल्पा आणि ही शीतल.
हा, ही शिल्पा पण खलास नाव झालं त्यांचं आता. शिल्पा नाही, शीतल.
ही शीतल, ही शिल्पा.
ह्याची हेअर स्टाईल लय भारी आहे पण.
हा, हेअर स्टाईल बघा. लोक तो मेरे हेअर स्टाईल से ही डरते. आणि ही बघा शेरणी.
कुणाचं काय आणि कुणाचं काय.
मारायचं लय वेगळंच हे आहे.
हे मारायचं जाम आहे. ही शेरणी आहे. हो, मारते कसली बघ.
शेरनी.
आणि हा बघा शेरा. आता आपण शेरा बिराला बघितलं, आता चाललो आम्ही.
अमित भाईचा वारा बघा बरं इकडं.
हा, खायला हे बघा, खायला खायला टाकतोय आता त्याचा मालक. चार रोज सकाळी कोण कापून आणतो तू? हा, चार सकाळ सकाळ कापून आणतो शहरासाठी. होऊ शकतं आता त्याची मेहनत फुल चालली.
शेरीला नाही देत म्हणून शेरी भडकलेली आहे.
शेरीला भडकली आहे.
शेरी, शेरीला शेरीला चार बघा किती आहे.
हा, तिला पण, तिला पण आहे. ही ती बघ, ही झोंबीचीच आहे. मग म्हशींची झोंबी झाली ना कुठं तर सांगा. आहे बघा, आमच्याकडे एक दावेदार आहे इथे पिंपळवाडीत.
तिला तिला पिंपलवाडीत उतरवायची काय?
शेडापासून आता ही गाभण आहे. रेडा कुठला काय सांगता येत नाही.
हो का?
गडबड हा विषय नाही रे शहराचा.
हिला पण टाकायला पाहिजे रे अरे, हिला काहीच नाही.
चारच नाही तुला.
आता आम्ही चाललोय घरी.
आम्हा ते पेंडा आम्हा.
आमचा ब्लॉग बी काढून झाले, एकदम बोललोय पद्धतशीर. आणि आमचं झालं व्हिडिओ काढून, त्याला सोडली बिडली. आम्ही आलो तेव्हा त्या माणसाने सोडली बिडली चांगली. आणि भेटू आपणच लवकर व्हिडिओत. आतासाठी आम्ही इथंच थांबवतो आपला ब्लॉग. लवकरच भेटू नवीन व्हिडिओत. काय?
तुझे पप्पा खातात त्यांचा रेडा बघायचा आहे.
शेडा शेडा ना, शेडा इथनं गेलं ना.
शेरा. तुझे पप्पा कुठं सियाबचं?
कोंडावर.
त्यांचं घर कुठं आहे?
शेडा बघायचा ना.
त्याचा.
त्याला.